अगस्ती कारखान्याच्या 31व्या वार्षिक मिटिंगाच्या निमित्तानं उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष, कारखान्याचे चेअरमन आदरणीय सीताराम पाटील गायकर, या ठिकाणी ह्या सभेसाठी मुद्दा म्हणून उपस्थित असलेले ह्या तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड, शेतकरी नेते दशरथ सावंत, जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अमितजी भांगरे, कारखान्याचे माजी चेअरमन गुलाबराव आपला दादा पाटील मालुंजकर, गुलाबराव शेवाळे, सर्व असलेले सभासद, ही चिंतक आणि मित्रांनो, अगस्ती कारखान्याच्या 33 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण ही वार्षिक मिटिंग घेतोय. दरवर्षी वार्षिक मिटिंग असते आणि त्या मिटिंगमध्ये झालेल्या वर्षभराचा कारभार, त्याचं विवेचन करायचं आणि शेतकऱ्यांचे सुद्धा प्रश्न जाणून घ्यायचे आणि ते सोडायचे, असं हे या वार्षिक सभेचं समीकरण असतं. मित्रांनो, 91ला कारखाना चालू झाला, त्या काळात आपल्याकडे ऊस फार कमी होता, 1 लाखाच्या आत होता. आदरणीय पिचड साहेबांच्या त्या काळामध्ये ते संस्थापक होते, दादासाहेब रुपवते होते, भाऊसाहेब हांडे होते. अशा दिग्गज माणसांनी त्या काळामध्ये ह्या कारखान्याच्या उभारणीला चांगला हातभार लावला आणि सातत्यानं कारखाना चालू राहिला. एवढी मोठी अडचण असताना कारखान्याला, कारण सहकारी साखर कारखाना म्हटल्यानंतर त्याला कच्च्या मालाची गरज असते. आपल्याकडे गेली 25 वर्ष पाहिलं आपण, 2 लाख, 2.5 लाख, 1.5 लाख, जास्तीत जास्त 3 लाख अशा पद्धतीचा ऊस आपल्याकडे उभा राहिला. एकच वर्ष अपवाद झालं का आदरणीय पिचड साहेब आणि बाळासाहेब थोरात यांनी चांगल्या पद्धतीने निळवंडे धरणाला गती दिली आणि गती दिल्यामुळं ह्या akole तालुक्यामध्ये दोन्ही बाजूंना कॅनॉल झाले, उच्चस्तरीय कॅनॉल झाले आणि पिचड साहेबांच्या कार्यकाळामध्ये आढळा बांधणीचं काम झालं, मुळा बांधणीचं काम झालं आणि 2021ला ह्या तालुक्यामध्ये 4,36,000 टन ऊस उभा राहिला. म्हणजे पहिल्यांदा ह्या कारखान्याला त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे 5.5 ते 6 लाख टन ऊस लागतो. 2021ला आपण शेतकऱ्यांनी सगळ्यांनी ऊस उभा केला. नंतरच्या काळात थोडा पाऊस कमी झाला, लोकांच्या अडचणी आल्या, ऊस लवकर वेळेवर गेले नाही, परंतु त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही बोर्डाने केलेला आहे. दुसऱ्या वर्षी 22ला सुद्धा आम्ही प्रयत्न केला का शेतकऱ्यांचा ऊस वेळेत कसा जाईल, ऊस तोडीचा प्रश्न कसा व्यवस्थित हाताळता येईल, या पद्धतीचं काम आम्ही त्या काळामध्ये केलं. आणि म्हणून 24-25ला आपण साधारण गळीत आपल्याकडे 1,97,000 टन ऊस होता. बाहेरून आपण 1.65 आणला आणि काही का होईना 3,60,000चं गळीत आपण त्या काळामध्ये केलं. आणि म्हणून साधारण कॅपॅसिटीप्रमाणे जर कारखाना चालवला नाही तर कारखाना हा अडचणीत येतो, कर्ज वाढतं, हे ठरलेलं शास्त्र आहे. जर कमी गळीत केलं आणि तेवढ्यावरच कारखाना बंद ठेवला तर दिलेले लेबरला पैसे ते वसूल होत नाही, कारण आपण 20 ते 22 कोटी रुपये ह्या कारखान्याच्या लेबरसाठी देत असतो. कमीत कमी 3.5 ते 4 महिने कारखाना नाही चालला तर ते पैसे वसूल होत नाही. दुसरी गोष्ट, कामगारांचा पगार कमी राहत नाही. कामगारांना सुद्धा पैसे, कारण कायमस्वरूपी कामगार असतात, त्यांचे बी पेमेंट आपल्याला द्यावं लागतात. आणि म्हणून गळीत क्षमतेइतकं जर झालं तर कारखान्याची अडचण राहत नाही, शेतकऱ्याला पैसा देता येतो. मित्रांनो, आपण फार प्रतिकूल परिस्थितीत कारखाना चालवतोय. ऊस जर वाढला तर ह्या अडचणी बऱ्याचशा प्रमाणात दूर होणार आहे. 3 वर्ष आम्ही तिसरं वर्षे का संचालक बोर्ड आल्यानंतर का व्यवस्थितपणे ज्या ज्या चुका आहे त्याचं निरसन कसं करता येईल, ते लोकांना कशा त्यांच्या पुढं जाता येईल, त्याच्यातून अडचणी कशा कमी करता येतील, हे करण्याचं सातत्यानं आम्ही काम केलेलं आहे. परंतु ऊस वाढला तरच पुढचं भवितव्य चांगलं राहणार आहे आणि म्हणून आम्ही सगळ्या संचालक बोर्डाने निर्णय घेतला आहे. ऊस विकास कक्ष आम्ही स्थापन केला आहे आणि 20 ऊस विकास कक्षाच्या माध्यमातून प्रत्येक गावात जाऊन आम्ही सर्वे केलेला आहे. शेतकऱ्यांच्या घरात जातो, दारात जातो, आमचा माणूस जातो, त्यांना क्षेत्र किती आहे, ऊस किती आहे, ऊस किती लावणार आहे याचं नियोजन करण्याचं आम्ही काम चालू केलेलं आहे. कारण ह्या कारखान्याला जर आपल्याला ऊर्जित अवस्थेत आणायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीत आपल्याला 5 लाख टनापर्यंत गेलं पाहिजे. akole कार्यक्षेत्रात म्हणजे आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात 4 लाख निघायला तर कोणतीही अडचण नाही. कारण 2021ला आपण लोकांनी 2021ला चांगलं 4,36,000पर्यंत गेलो आहे आणि म्हणून आपल्याला कोणत्याही परिस्थितीत ऊस वाढवला तर हा भावाचा प्रश्नसुद्धा निर्माण होणार नाही, कारखान्यावर कर्जाचा डोंगर वाढणार नाही. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि म्हणून माझी आमच्या संचालक बोर्डाची प्रामाणिक इच्छा आहे का कोणत्याही परिस्थितीमध्ये ऊस वाढीच्या धोरणाच्या पुढं जायचं, त्याच्यासाठी शेतकऱ्यांना बेणं पोच करणं असू, खत देणं असू, जे काय अगस्ती कारखाने आहे आपण खत तयार निर्मिती केलेली आहे ते सुद्धा काही अनुदानावर देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. हा मग अशा परिस्थितीमध्ये लोकांना सहकार्य करायचं सुद्धा निर्णय घेतलेला आहे. जो ऊस लावित असेल, स्वतःचं बेणं वापरीत असेल त्यालासुद्धा आपण आर्थिक मदत 6,000 रुपयेसुद्धा देतो आहे. बाकीच्या बऱ्याच योजना आपण चालू करतो आहे. ह्या लोकांपर्यंत जाऊन आम्ही सांगायचं काम चालू केलेलं आहे. त्या याच्याप्रमाणे ऊस निश्चित वाढणार आहे आणि ऊस जर निश्चित वाढला तर मला वाटतं कोणतीही अडचण येणार नाही, भावाची अडचण येणार नाही, कर्ज वाढणार नाही. आणि म्हणून राजकीय अविनाश बाजूला ठेवून जर ह्या कारखान्याकडे सगळ्यांनी पाहिलं तरच पुढं जाण्याचं आपलं काम होईल, ही आशावाद आपल्याकडून व्यक्त करतो. या ठिकाणी आपण जो या ठिकाणी आलात, गेली 30-35 वर्ष आम्ही रस्त्याच्या बाबतीमध्ये बरेच प्रयत्न केले, परंतु तालुक्याचे लोकप्रिय आमदार यांनी एक उत्तम काम केलेलं आहे.
23 करोड रुपये देऊन ह्या रस्त्याचं एकदम उत्तम प्रकारचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे. आणि उर्वरित रस्तेसुद्धा आम्ही काल मिटिंग घेतली, त्या मिटिंगला ते आले होते. कारण शेतकऱ्यांचा ऊस काढायलासुद्धा बऱ्याच गावांनी अडचणी आहेत, विभागात अडचणी आहेत आणि म्हणून त्याचासुद्धा आम्ही सर्वे करायचा ठरवला आणि त्यांना विनंती केलेली का हे रस्ते जर नाही केले तर ऊस वाढू शकत नाही आणि म्हणून त्यांनीसुद्धा ती जबाबदारी स्वीकारलेली आहे. आमची खात्री आहे का त्यांनी 2 वर्षामध्ये एवढं काम दाखवलेलं आहे. आणि विशेष म्हणजे मागच्या वर्षी अजितदादांनी फार मोठं काम आपल्यासाठी केलेलं आहे. 94 कोटी रुपये देऊन NCDCचं कर्ज दिलं 94 कोटीचं आणि 94 कोटीच्या याच्यातून आपल्याला जे थकीत कर्ज होतं त्याचे हप्ते भरता आले, कामगारांचे पगार थकले होते ते आपल्याला काही प्रमाणात देता आले आणि म्हणून आपण कसा का होईना मागच्या वर्षाचा गळीत हंगाम पूर्ण केलेला आहे. ह्या वर्षीसुद्धा आपल्याला गळीत हंगाम पूर्ण करण्याकरता ती मदत झालेली आहे. आमची अपेक्षा आहे का हा कारखाना सातत्यानं चालवा आणि लोकांचीसुद्धा अपेक्षा आहे. याच्यामध्ये निस्पृहपणे काम कसं करता येईल, लोकांना बोट ठेवण्याची जागा येणार नाही अशा पद्धतीचं काम आम्ही हातात घेतलेलं आहे. आपण सर्व सभासद ऊस वाढवून ह्या कारखान्याला ऊस मोठ्या प्रमाणात आपण उत्पादन करून इथे पाठवशाल आणि कारखाना चांगला चालवता येईल या दृष्टीने आम्हाला सहकार्य कराल हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.